मराठी तरुण हा नोकरी न करता उद्योग व्यवसायात उतरला असून ऐरोलीतील यशस्वी उद्योजक असणारे प्रसाद पवार आणि संदीप पवार यांनी आता हॉटेल उद्योगात पाऊल टाकले आहे. ऐरोलीसह संपूर्ण नवी मुंबईत चविष्ट पदार्थांच्या प्रेमीसाठी मसाला मॅडनेस नावाच्या multi cuisine family restaurant bar त्यांनी सुरू केला असून या नवीन रेस्टो अँड बारचे भव्य उद्घाटन शिवसेना उपनेते विजय चौगुले, युवा नेते ममित चौगुले, युवा नेते शुभम चौगुले यांच्या हस्ते लालफीत कापून व दीप प्रज्वलन करून संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक आकाश मढवी यांच्यासह अनेक हितचिंतक व कुटुंबीय सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अप्रतिम वातावरण आणि अलिशान सुविधांनी परिपूर्ण असलेल्या मसाला मॅडनेस मध्ये पाहुण्यांना महाराष्ट्रातील सर्व पदार्थांसह अनेक भारतीय आणि आंतरराष्ट्रीय पदार्थ चाखण्याचा आनंद आणि चव मिळणार आहे. याविषयी युवा नेते शुभम चौगुले यांनी आपल्या भावना व्यक्त करताना प्रसाद आणि संदीप पवार यांना नवीन उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या.
मी अ, प्रथमतः संदीप पवार, अक्षय पवार, पंकज चौगुले यांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी हा नवीन व्यवसाय, या नवीन वाटचालीस अ, त्यांनी इथं पाय ठेवलेला आहे, पाऊल ठेवलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या पुढची पुढील वाटचालीसाठी त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देईल आणि नक्कीच अ, सर्वांनी आवर्जून मसाला मॅडनेस इथं नक्कीच यावं, कारण की आम्ही इकडचं फूड टेस्ट केला आणि खरंच खूप अप्रतिम टॉप क्वालिटीचं फूड आहे आणि नक्कीच अ, आपल्या सहपरि परिवार सर्वांनी इथं यावं हीच सर्वांना विनंती करतो. आणि परत एकदा पूर्ण मसाला मॅडनेसची टीम असेल, मॅनेजमेंट टीम असेल, विशाल तलेगावकर असतील, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि अ, इथंच थांबतो. धन्यवाद.
मसाला मॅडनेसच्या मॅनेजमेंट टीमने या ठिकाणच्या वैशिष्ट्यांची माहिती देत खाद्यप्रेमींना मसाला मॅडनेसला भेट देण्याचे आवाहन केले.
ऐरोली में अभी तक मैंने काफ़ी सारे होटल्स देखे हैं, लेकिन ये होटल बहुत ही यूनिक है. इसका इंटीरियर, इसका एम्बियंस और स्पेशली इसका फूड जो बहुत ही यूनिक है, बहुत ही टेस्टी फूड है. अभी तक मैंने ऐरोली के कम से कम पचासों रेस्टोरेंट ट्राई किए, लेकिन इसका जो फूड क्वालिटी है वो बहुत औसम है. तो मैं तो रेकमेंड करूंगा ऐरोली करों से और उसके बाहर भी जो लोग रह रहे हैं, सारे नवी मुंबई करों से कि आप लोग आइए, एक बार यहाँ का फूड टेस्ट कीजिए, एम्बियंस का मज़ा लीजिए. उसके बाद आप खुद बोलोगे कि this is one of the unique hotel in Navi Mumbai. आज तो एक्चुअली हमारा फर्स्ट डे ओपनिंग का, इसीलिए हमने सभी के लिए फ्री फूड रखा है. तो आज किसी को कुछ भी पे करने की जरूरत नहीं है, आप आइए और फूड एंजॉय कीजिए जस्ट.
ॲक्च्युअल आम्ही अ, मसाला मॅडनेस हे रेस्टॉरंट जे आहे ते एक स्पायसेसच्या याने आम्ही इंट्रोड्यूस करणार आहोत. अ, आम आमचा एक थिंक आहे की आमचे जे महाराष्ट्रीयन आणि मल्टी क्युझिन हे दोन्ही कॉम्बिनेशन आम्ही ठेवणार आहोत. मा- आणि महाराष्ट्रीयन डिशेसमध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्राची प्रत्येक डिश आहे ती आपण सर्व करणार आहोत. आणि मल्टी क्युझन, जसं का लहान मुलं वगैरे पास्ताज वगैरे लाईक करतात अँड नूडल्स वगैरे, तर हे हे क्युझिन्स पण आपण रनअप करणार आहोत. आणि सेकंड, आपण त्याच्याबरोबर काय आहे की बार ठेवलेला आहे, तर बार अशा प्रकारे ठेवणार आहे, कॉकटेल्स मॉकटेल्स आपण प्रॉपरली गेस्टला सर्व करून, second thing, all varieties brand, छोट्या ब्रँडपासून मोठ्या ब्रँडपर्यंत आपण ड्रिंक सर्व्हिस करणार आहोत. तर हे अशा प्रकारे आपलं कॉन्सेप्ट असेल आणि आपलं फाईन डाईन रेस्टॉरंट आहे आणि फॅमिली आणि मल्टी क्युझिन राहणार आहे हे सगळं. आणि प्रॉपरली पूर्ण आम्ही गेस्टला एक एक गोष्टीची आम्ही अं, हे देणार आहे, अं, हमी देणार आहे की बाबा आमच्याकडनं कोणतीही गोष्ट चुकीची होणार नाही आणि काहीही नाही. आणि गुड आम्ही सर्व्हिस अँड जे काय फूड आहे आपलं ते प्रॉपर आम्ही सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझं नाव अमित मराठे आहे. मी ॲज अ जनरल मॅनेजर आहे रेस्टॉरंटचा. कोणत्याही प्रकारचं काय बुकिंग्स वगैरे असतील, काही असेल तर मला अं, येऊन भेटले तरी काही प्रॉब्लेम नाही. गुगल्सवरती आपण इन्स्टॉलमेंट करणार आहे. आणि सेकंड थिंग, आपण पार्सलच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्या आपण स्विगी झोमॅटो थ्रू पण आपण सर्व करणार आहेत. आणि इवन याच्याबद्दल अं, हे फ्री होम डिलिव्हरी आपण ऑल ओव्हर इथे ऐरोलीमध्ये पूर्ण आपण ठेवणार आहोत.